नमस्कार, कसे आहात सगळे? चला आज करणार आहोत मस्तपैकी समोसे, पण वेगळ्या पद्धतीने. तर काय करणार आहे माहिती आहे का, कणिक मळून घेतलेला आहे, इथं बघू शकता. थोडासा मैदा आणि गव्हाचं पीठ असं मळून घेतलेलं आहे छानपैकी. आणि आता एवढा गोळा घेतलेला आहे आणि असं करायचं मोदकसारखा. आणि त्याच्यामध्ये बघू शकता भाजी केलेली आहे, भाजी भरायची आणि पुरणपोळीसारखं करतो ना तसं पॅक करायचं. भाजी जरा थोडीशी गरम आहे, हे पॅक करायचं. भाजी भरपूर भरायची आणि हे मस्तपैकी वेगळ्या पद्धतीचे असे समोसे करायचे झालेले आहेत, गोल समोसे. बाजून बघू शकता. आणि हे कसे करणार आहे ते पण दाखवते. छानपैकी असे भरून घ्यायचे आणि मोदक पात्रात, आप्पे पात्रात मी तळणार आहे. शालो फ्राय करायचे, त्याच्यात बसतात आपले असे. हे करायचं असं चाललेलं आहे. हे असे वेगळ्या पद्धतीचे मोदक <laughs> कसे आहेत, छान ना. घेतो आता, करून घेतो, भरपूर करायचे आहेत, करून घेतो. असं चाललेलं आहे करायचं.